बालसभा आयोजित करण्यात आली आहे. महात्मा ज्योतिराव फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुण्यतिथीनिमित्ताने आज बालसभा आयोजित करण्यात आलेली आहे. या बालसभेचे नियोजन इयत्ता सहावीच्या वर्गाकडे आहे. इयत्ता सहावीच्या वर्गाकडे आहे. माझा मित्र सुजय यांनी अध्यक्षस्थान स्वीकारावे अशी मी त्याला आमच्या वर्गाकडून विनंती करते. तसेच आपल्या मंचावर अध्यक्षांनी, आपल्या मुख्याध्यापिका व शिक्षक वर्ग यांनी मंचावर स्थानापन्न व्हावे अशी मी विनंती करते. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा ज्योतिराव फुले यांच्या प्रतिमेस हार घालून पुष्पहार अर्पण करावा अशी मी त्यांना विनंती करते.
यापुढील आपल्या
मी या बालसभेचे अध्यक्षस्थान स्वीकारत आहे.
यापुढील आपल्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मी करणार आहे. आता आपण दोन थोर व्यक्तींची कार्य, जीवनातली प्रसंग ऐकूया. सहावीच्या वर्गातील अनुभवी आपल्या विचारणार.
अध्यक्ष महाशय व पूज्यवृद्ध आणि येथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला महात्मा फुले यांच्याबद्दल जे काही दोन शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांतपणे ऐका अशी माझी नम्र विनंती. पुण्यासाठी शाळा सुरू करताना महात्मा फुले यांनी अपार कष्ट सहन करावे लागले. तरी ते आपल्या विचारातून डगमगले नाही. त्यांच्या या प्रेरणामुळे आज स्त्रियांसाठी शिक्षणाचे दरवाजे खुले झाले आहे. आणि आज त्या मुली शिक्षित होऊन आपल्या कुटुंबासोबत देशाच्या विकासासाठी हातभार लावत आहे. अशा या महात्म्याला मी अभिवादन करून माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्या त्या मुलाचं नाव घ्या रे.
धन्यवाद निहाल. यानंतर नेहा आपले विचार मांडेल.
आज मी बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल जे दोन शब्द बोलत आहे ते तुम्ही शांतचित्ताने ऐकावे. बाबासाहेब आंबेडकर यांचे मूळ नाव भीमराव व त्यांच्या वडिलांचे नाव रामजी. व्यासंगी व शिक्षणावर आस्था करणारे होते, म्हणून त्यांनी बाबासाहेब आंबेडकर यांना शिक्षण घेण्यास प्रोत्साहन दिले. म्हणून त्यांनी प्रोत्साहन दिले. यासाठी बाबासाहेब आंबेडकर यांनी अपार कष्ट केले. बाबासाहेब आंबेडकर यांच्या वडिलांचे त्यांच्यावर बारीक लक्ष होते. बारीक लक्ष होते. त्यांच्या वडिलांचे यासाठी त्यांच्या वडिलांचे त्यांच्यावर पगडा होता. त्यांचे जवळचे मित्र म्हणजे पुस्तके. ते पुस्तकात रमायचे. त्यांचे पुस्तकांमधून चिंतन व्हायचे. मी एवढं बोलून माझे शब्द थांबवते.
धन्यवाद नेहा. यानंतर जान्हवी आपले विचार मांडतील.
महात्मा ज्योतिराव फुले यांना महात्मा म्हणतात.
मोठ्याने बोल ना, रेकॉर्ड होणार कसं?
म्हणतात कारण
मोठ्याने, अजून पुढे ये.
कारण ते समाजासाठी व देशासाठी प्रचंड कार्य केले आहे. सर्वांनी शिकण्यासाठी या त्यांनी अहोरात्र झटले आहे. तसेच बाबासाहेब आंबेडकर त्यांच्या जवळचा मित्र पुस्तके आहे. ते बाबासाहेब आंबेडकर पुस्तकात खूप रमायचे. तसे आपल्याला पण पुस्तकात रमायला हवं. आपण पुस्तक जसे बाबासाहेब आंबेडकर पुस्तकांमध्ये रमायचे, तसे आपणही पुस्तकात रमायला पाहिजे. तसेच बाबासाहेब आंबेडकर यांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून ओळखले जाते. एवढी मी माझे दोन शब्द थांबवते.
धन्यवाद जान्हवी. यानंतर या कार्यक्रमाचे अध्यक्ष विनंती करते मी, ते आपले विचार मांडावे.
मित्रांनो, सर्वप्रथम
पुढे आवाज खाली घे मोठ्याने.
मित्रांनो, सर्वप्रथम तुमचे आभार. तुम्ही मला अध्यक्षस्थान दिल्याबद्दल तुमच्या सर्वप्रथम मी आभार होत आहे, आभार मानते. आता अनेक अनेक विद्यार्थ्यांनी दोन थोर व्यक्तींची विचार व विचार मांडले व ते व विंदा करंदीकर हे मानतात, देणाऱ्याने देत जावे.
मोठ्याने बोल.
देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे.
अजून पुढे सरक.
देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. घेणाऱ्याचे नुसत्याने दिसेल तेव्हा हा देता देता हात घ्यावे, असे म्हणणारे विदा रावळकर.
देता देता हातच घे.
महात्मा ज्योतिराव फुले व आंबेडकर यांनी घरोघरी शाळेची गंगा पोचवली, शाळेची गंगा पोचवली व एकही विद्यार्थी आपल्या गावातला किंवा दुसऱ्या गावातला असो, तो शाळा बाकी राहणार नाही हा निश्चय केला व तो निश्चय त्यांनी मनापासून पार पाडला. एवढे बोलून मी माझे मनोगत संपवत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर आभार प्रदर्शन ओमकार.
खणखणीत आवाज.
नमस्कार. आमच्या वर्गातील या बालसभेला अध्यक्ष नाही, या बालसभेला शिक्षक वृंद, मुख्याध्यापक उपस्थित राहिले, म्हणून मी पहिला शिक्षक वृंद व मुख्याध्यापक यांचे आभार मानतो. सहावीच्या या बालसभेला आम्हाला मदत करण्यासाठी रंगवंत मामा व सेविका मावशींनी आम्हाला खूप मदत केली. त्यांनी आम्हाला मंच व्यवस्था, बैठक बैठक करू शकलो. आम्हाला आमच्या बाईंनी बालसभेला चांगले मार्गदर्शन केले व आम्हाला मुख्याध्यापकांनी सर्व चांगल्या प्रकारे आम्हाला बालसभेला चांगले प्रोत्साहन दिले. एवढे बोलून मी माझे दोन शब्द पूर्ण करतो व आमच्या या बालसभेला अभिवादन करून मी एवढी बालसभा जाहीर करतो.
संपले असे अध्यक्षांच्या वतीने जाहीर करतो.
संपले असे अध्यक्षांच्या वतीने जाहीर करतो.